बालाजीनगर धनकवडीमध्ये किडनॅप केलेली बांगलादेशी मुलगी पोलिसांच्या ताब्यात. सदर घटना बालाजीनगर एलोरा पॅलेसच्या लाईनमध्ये असणाऱ्या बी विंग फ्लॅट नंबर 208 रहिवाशी इमारतीमध्ये घडली असून सदर फ्लॅट सय्यद नामक व्यक्तीचा असून त्याने हा फ्लॅट एका फॅमिलीला भाड्याने दिला होता. रात्री 2-2:30 वाजता सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये अपहरण झालेल्या मुलीने फ्लॅटच्या आतील फोटो व लोकेशन पाठवून त्या ठिकाणी लपवून ठेवल्याचं कळवलं. मुलीला हिंदी भाषा नीट येत नसल्याने संभाषणात अडथळा येत होता. बालाजीनगर भागात पोलिसांचा वावर वाढल्याने स्थानिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले होते. पोलीसही काहीच माहिती द्यायला तयार नव्हते. पोलीस आलेल्या व्हिडिओनुसार लोकेशन शोधत होते. सरते शेवटी लोकेशनवर सकाळी 9 वाजता पोहोचल्यावर सदर फ्लॅट बाहेरून कुलूप लावलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी आवाज दिला तेव्हा आतूनही काही महिलांचा आवाज येऊ लागला व पोलीस शोधत असलेले हेच ठिकाण असल्याची खात्री झाल्यावर पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता चार महिला, त्यात एक अल्पवयीन मुलगी व एक अल्पवयीन मुलगा आढळून आला. त्या सर्वांना ताब्यात घेऊन PSI Kalpana Kale, Sahakarnagar police station या पुढील गुन्हा नोंद करण्याचे काम पाहत आहेत. सदर अपहरण झालेल्या मुलीला नोकरी मिळवून देतो असे सांगून पुण्यात आणले, पण तिला नंतर पुण्यातील बुधवार पेठमध्ये वेश्या व्यवसायासाठी विकले असल्याचे कळाल्यावर मुलीने पोलिसांना माहिती दिल्यामुळे सदर कारवाई करण्यात आली.